नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, जिथे मिळतो अभ्यास, मार्गदर्शन आणि स्पर्धा परीक्षांचा आत्मविश्वास. आज आपण पाहणार आहोत यशाची परिक्रमा चालू घडामोडी जून दोन हजार पंचवीस या पुस्तकाचा संक्षिप्त आणि मुद्देसूद आढावा. हे मासिक स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. M P S C, U P S C, तलाठी, पोलीस भरती, रेल्वे, एस एस सी अशा सर्व परीक्षांसाठी हे मासिक तुमचं मार्गदर्शक ठरू शकतं. चला पाहूया जून दोन हजार पंचवीस मधील महत्त्वाच्या घडामोडींचा झपाटलेला सारांश. राष्ट्रीय घडामोडी, नव्या राज्यपालांची नेमणूक, संसद अधिवेशनातील महत्त्वाचे विधेयक, प्रधानमंत्री योजनांत बदल आणि नवीन घोषणा. आंतरराष्ट्रीय घडामोडी, जी सात परिषदेमधील भारताची भागीदारी, ब्रिक्स देशांमध्ये झालेला नवीन करार, जागतिक बँकेचा भारतावरचा आर्थिक अहवाल. विज्ञान आणि तंत्रज्ञान, इस्रोची नवीन शुक्रयान मोहीम, भारतात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे पुढचे पाऊल, शासकीय शाळांमध्ये डिजिटल शिक्षण योजनेची अंमलबजावणी. क्रीडा, टी वीस वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस मधील भारताचा ऐतिहासिक विजय, भारताच्या नव्या खेळाडूंना मिळालेली आंतरराष्ट्रीय मान्यता, पॅरालिम्पिक तयारीवर केंद्र सरकारचा विशेष भर. अर्थव्यवस्था, नवीन जीएसटी दर, महागाई निर्देशांक, एमएसएमई धोरणांत बदल, ग्रामीण विकासासाठी नव्या आर्थिक तरतुदी. पर्यावरण, शिक्षण आणि आरोग्य, पर्यावरण संवर्धनासाठी हरित भारत मोहीम, नव्या शिक्षण धोरणांत सुधारणा, सार्वजनिक आरोग्य धोरण दोन हजार पंचवीसची घोषणा. हे पुस्तक दर महिन्याच्या शेवटी एक अत्यंत उपयुक्त विभाग देते. प्रश्नोत्तर सराव, महत्त्वाचे संकेतस्थळे आणि झटपट पुनरावलोकन. अभ्यास करणाऱ्यांसाठी खास टीप: दररोज वर्तमानपत्र वाचणे शक्य नसतानाही या मासिकामुळे तुम्ही चालू घडामोडींची भरपाई सहज करू शकता. चला तर मग हे पुस्तक वाचा, स्वतःची नोट्स तयार करा आणि परीक्षेचा आत्मविश्वास दुप्पट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कमेंटमध्ये सांगा पुढील कोणत्या मासिकाचा सारांश तुम्हाला पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.